येवलूज तालुका panhala येथील पृथ्वीराज तानाजी भोसले वय पंचवीस वर्ष यांच्यावर मुंबई येथील एल एच हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. panhala तालुक्यातील येवलूज गावचा रहिवासी पृथ्वीराज तानाजी भोसले यांनी आमदार डॉक्टर vinay kore Savarkar यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर मुंबई येथील एल एच हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या हातावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर vinay kore Savarkar यांनी एल एच हिरानंदानी हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात पृथ्वीराज तानाजी भोसले यांनी आमदार डॉक्टर vinay kore Savarkar यांची भेट घेतली. आमदार डॉक्टर vinay kore Savarkar यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी त्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी उतरे गावचे पोलीस पाटील बळवंत पाटील, चंद्रकांत गायकवाड, संजय बंगे आदी मान्यवर उपस्थित होते.